नमस्कार. आज एकोणीस ऑगस्ट. राज्यात पावसाचा कहर, शाळांना सुट्टी. पाहूया सविस्तर माहिती. पावसाने राज्यात अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ अशा सर्वच ठिकाणी मुसळधार पाऊस चालू आहे. या मुसळधार पावसामुळे राज्यात लाखो हेक्टरवरील पीक पाण्याखाली गेले आहे. तर मुंबई आणि उपनगरातील अनेक रस्ते जलमय झाले आहेत. या पावसामुळे मुंबईची लोकलही स्लो झाली आहे. अनेक गाड्या उशिराने धावत आहेत. दरम्यान, सध्याची पावसाची स्थिती लक्षात घेऊन शाळांबाबत मोठा निर्णय घेण्यात आला आहे. राज्यात अनेक जिल्ह्यांत शाळा बंद असणार आहेत. पुढच्या छत्तीस तासात मुंबईला रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. दुसरीकडे उपनगरांतही आगामी तासात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. त्यामुळेच त्या त्या जिल्हा प्रशासनाने शाळा बंद ठेवण्याचा मोठा निर्णय घेतलाय. सध्याचा पाऊस पाहता आणि विद्यार्थ्यांची सुरक्षा लक्षात घेता अनेक जिल्ह्यांत शाळा बंद ठेवण्यात आल्या आहेत, तसा सरकारी आदेश निघाला आहे. दरम्यान, हवामान विभागाने दिलेल्या प्राथमिक अंदाजानुसार आज दिवसभरात कोकणातील पालघर, ठाणे, मुंबई, रायगड या जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीची शक्यता हवामान खात्याने वर्तवली असून रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तर मध्य महाराष्ट्रातील नाशिक, पुणे, सातारा या जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर अतिवृष्टीची शक्यता असून या जिल्ह्यांच्या उर्वरित भागात तसेच अहिल्यानगर जिल्ह्यात मध्यम पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज असून विदर्भातील बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार तर गडचिरोली जिल्ह्यात अतिजोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. हवामानात बदल होऊ शकतात. हवामानाच्या ताज्या माहितीसाठी भारतीय हवामान खात्याच्या संकेतस्थळाला भेट द्या.